शिक्षक द्या, शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. शिक्षणासाठी शिक्षक द्या. विद्यासाठी शिक्षण द्या. विद्यासाठी शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या.
नमस्कार, मी आव सरोज आणि आपण पाहतात NewsPrabhat media. नेहमीच सातत्याने आपण बघत आहात की विद्यार्थ्यांकरिता जिल्हा परिषदच्या कितीतरी शासन निधी खर्च करतो आणि जिल्हा परिषदच्या शाळेला सवलत मिळते आणि त्याच माध्यमातून शिकवल्या जाते. आणि एकत्रित बघितल्या तर जिल्हा परिषदसुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेकरिता कितीतरी निधी अशी खर्च करत असते आणि शासनाचे एकच धोरण असते की विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी ते नेहमी माध्यमातून थेट आज गोंदिया जिल्ह्यातील मानेगाव इथे एक गाव आहे ग्रामीण क्षेत्रातला. त्यानंतर इथं काही महिला आणि पुरुष थेट शाळेच्या समोर सुद्धा बसलेले आहेत. नेमकी का बसले आहेत, काय त्यांची थेट आपण त्यांच्याशी माहिती करून घेणार आहोत. इथले सरपंच आहेत, शाळा समिती अध्यक्ष आहेत आणि इतर जे नागरिक आहेत गावातले, थेट त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव प्रकाश दादू मेश्राम, मी इथला सरपंच आहे ग्रामपंचायत मानेगावच्या. आम्ही
काय सांगाल, आज मानेगाव इथली शाळा बंद आहे, मुले शाळेच्या बाहेर बसायला दिसून येत आहे. नेमके काय हे कारण आहे की शाळेतल्या आतमध्ये न बसता बाहेर बसलेले आहेत, काय सांगाल?
याच्याबद्दल सांगायचं असं आहे की आपल्या शाळेमध्ये जवळजवळ 6 महिने झाले फक्त दोनच शिक्षक आहेत आणि जवळजवळ 94-95 विद्यार्थी आहेत. शाळेला अतिआवश्यक आहेत 5-6 शिक्षकांची, पण ते शिक्षक आतापर्यंत जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य यांना अनेकदा आम्ही सांगितलं, विनंती केलेली आहे, तोंडी विनंती केलेली आहे की सर तुम्ही इथे शिक्षक पाठवा. ते लेखी पत्र पण दिलेलं आहे, पण ते काही दुर्लक्ष करत आहेत.
लेखी पत्र दिलं होतं का?
मला असं वाटते की इथले जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकाऱ्यांच्याच इथे काहीतरी असा म्हणजे थोडासा वाटते मला की त्यांच्या जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत आणि ह्या शाळेला तोडण्याचं त्यांचं कारस्थान आहे असं मला वाटते.
आपण थेट पदाधिकाऱ्यांवर आरोप केला, हे कोण पदाधिकारी आहेत, काय नाव आहे त्यांचं?
हे पदाधिकारी वट्टी साहेब आणि सुनंदा हे जाणून बुजून इथे मानेगावकडे दुर्लक्ष करतात आणि शाळा तोडण्याच्या किंवा गावाच्या विकास खुंटण्याच्या सर्व कारस्थान करत असतात.
असं मला वाटते.
त्याच माध्यमातून अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी सुद्धा थेट आपण बातचीत करणार आहोत. आपलं?
हिरालाल शिवलाल बोपचे, मी या गावचा नागरिक आहे.
काय सांगाल, शाळेतली मुले आहेत, ताला लावलेले आहे, आपण इथं बाहेर बसून आहात, नेमकी काय भूमिका आहे?
ही नेमकी अशी भूमिका आहे की या शाळेला जवळजवळ सहा शिक्षकांची आवश्यकता आहे रेशोप्रमाणे आणि या ठिकाणी फक्त दोनच शिक्षक आहेत. तर दोन शिक्षक या एवढ्या मोठ्या 92-93 मुलांना कसं शिकवतील? फक्त राखून ठेवतात आणि शिक्षणाचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. त्यांना काही शिक्षण मिळत नाही आणि त्यांच्या आपण जीवनाशी खेळत आहोत. सरकारनं यांना कपडे दिले, खाऊ दिला, पण शिक्षक नाही दिला, शिक्षण नाही दिला. मग त्यांचा हे काय नुकसान, त्यांची जिंदगी वाया जाईल का नाही? म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे की या शाळेला कुलूप ठोकायचं आहे. जोपर्यंत शाळेची पूर्ण पूर्तता होणार नाही तोपर्यंत हे कुलूप जसंच्या तसं राहील, त्याला आम्ही खोलणार नाही, चाहे समोर काही हो.
काय सांगाल, इथं प्रामुख्याने किती विद्यार्थी शिक्षण घेत असतात?
या ठिकाणी 95, 92, 93 जवळजवळ विद्यार्थी आहेत आणि जागा सहाची आहे, पण शिक्षक दोनच आहेत. दहेगावला अर्धा किलोमीटर अंतर नाही, त्या ठिकाणी एक्सेस शिक्षक आहेत, भरपूर आहेत, पूर्ण होऊनही एक जास्तीचा आहे. मग या ठिकाणची
काय सांगाल? काय सांगाल, जो आपण आंदोलन करत आहात हा केव्हापर्यंत असणार?
हा जोपर्यंत शिक्षक इथे येणार नाही, सहा शिक्षक रेशोप्रमाणे पूर्ण शिक्षक येणार नाही तोपर्यंत हे कुलूप जसंच्या तसं राहील, हा आंदोलन जारी राहील. मग ते त्याचा काही हो.
त्याच माध्यमातून थेट आपल्यासोबत शाळा समितीचे अध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांची सुद्धा आपण थेट बातचीत करणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव राजेंद्र बाबूलाल बोपची, मानेगाव.
काय सांगणार, विद्यार्थी इथं बाहेर बसलेले आहेत, आपण शाळा समिती अध्यक्ष मानेगावचे आहेत.
हो.
काय नेमकी हे भूमिका काय आहे?
भूमिका म्हणजे जवळजवळ 6 महिने झाले आपल्या शाळेला सिर्फ टीचर दोन आणि 1 ते 7 वर्ग आहेत. मुलं करीबन 95-96 मुलं आहेत शाळेला आपल्या आणि दोन ठण टीचर आहेत. सगळ्यांना माहिती देऊन झाली, जिल्हा परिषदमध्ये देऊन झाली, पंचायत समितीमध्ये माहिती देऊन झालेली आहे, CO पासून BO वगैरे सगळ्यांनाच, विस्तार अधिकारी वगैरे सगळ्यांनाच माहिती देऊन झालेली आहे. सगळे आश्वासन देतात, पण 6 महिने झाले, आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे टीचर नाही आला आहे.
सांगाल, किती विद्यार्थी इथं शिक्षण घेत असत?
इथं आता विद्यार्थी सध्या 95 विद्यार्थी आहेत आणि दोन ठण टीचर आहेत. एखाद्या टीचरच्या मागे काम असला तर एक ठण टीचर असते, नाही एक टीचर चार वर्गाला शिकवते, तर मग अशामध्ये मुलांचं शिक्षण कसा होईल?
काय सांगाल, जिल्हा परिषद म्हणा किंवा शासनाकडून काय आपल्याला काय आपली मागणी असणार?
आपल्याला सहा टीचर कमसे कम पाहिजे, तेव्हाच हा ताला खुलला.
हा आंदोलन किती दिवसापर्यंत
जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ताला खुलणार नाही.
तर निश्चितच आपण बघू शकता कशा प्रकारे शाळा समिती अध्यक्ष आहेत आणि थेट त्यांनी सांगितले की जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत थेट आम्ही इथं आंदोलनाला बसणार आहोत. त्याचबरोबर मानेगाव इथले थेट उपाध्यक्ष आहेत ताई, त्याच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. काय सांगणार ताई, आपण थेट इथं आंदोलन करत आहात मुलांना घेऊन आणि आज 12:30ची वेळ होत आहे तरी सुद्धा विद्यार्थी शाळेच्या बाहेर दिसायला मिळत आहे. काय सांगाल, नेमकं कारण काय आहे?
माझे नाव ज्ञानेश्वरी दिनेश रांगडाले, मुक्काम मानेगाव. मी शाळा व्यवस्थापन समितीची उपाध्यक्ष आहे.
नेमकं कारण शिक्षक कमी आहेत शाळेत, म्हणून मुलं विद्यार्थी बाहेर आहेत आणि शिक्षक 6 महिने झाले शिक्षक येऊन नाही राहिले मानेगाव शाळेमध्ये. शिक्षकांची संख्या कमी आणि विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. 1 ते 7 वर्ग आहेत आणि शिक्षक फक्त 2. 92 मुलांना एक शिक्षक कसे का सांभाळतील? त्याचा विचार आहे. मानेगाव शाळा बंद झाली. मानेगाव शाळा याला जबाबदार शासन.
याला जबाबदार कोण असणार?
जर शासनाने शिक्षक पाठवलेच नाही तर जबाबदार तर शासनच राहतील. की मानेगाव शाळेला अतिशय शिक्षकाची गरज आहे आणि शिक्षक नाही देऊ शकत, म्हणून शासनाने शिक्षणाकडे लक्ष दिले पाहिजे.
काय सांगाल, इथं बसून आता हा केव्हापर्यंत आपण इथं आंदोलन बसणार आहे?
जेव्हापर्यंत पूर्ण शिक्षक शाळेला मिळत नाही तेव्हापर्यंत आंदोलन सुरू राहील.
आता थेट पावसाळ्याचे दिवस सुद्धा आहेत आणि विद्यार्थी नेहमी येत असतात शाळेला, तरी सुद्धा आज शाळा बंद असली, नेमकं काही दिवसा अगोदर 2 महिन्याच्या सुट्ट्या पण होतात आणि पावसाळ्याचे दिवस लागले आहेत. त्याचबरोबर आता तरी सुद्धा त्यांना शाळेची वेळ आहे, त्यांना शाळेत जायला पाहिजे. तशामध्ये सुद्धा ते जर शाळेशी वंचित असणार तर याला जबाबदार कोण असणार? विद्यार्थ्याच्या भविष्याचं काय होणार?
विद्यार्थ्याचे भविष्याचे काय होणार? विद्यार्थी पालक तर जबाबदार राहणार नाही, शिक्षक तर जबाबदार राहणार नाही, फक्त शासन जबाबदार राहील. कारण आतापर्यंत 10 वाजे 9:30 वाजेपासून इथले पालक आणि शिक्षण समिती, शिक्षक वर्ग सर्व बाहेर आहेत, परंतु आतापर्यंत कोणी अधिकारी इथं आले नाही आहेत.
बघू शकता आपण कशा प्रकारे इथं शाळा समितीचे अध्यक्ष आहेत, गावातले नागरिक आहेत, त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी सुद्धा आपल्याला इथं पाहायला दिसून थेट मिळत आहेत. भर पावसाचे दिवस आहेत आणि पावसाचे दिवस असून सुद्धा जिल्हा परिषदच्या माध्यमातून नारे लावलेले जातात किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा नेहमी बोलत असतात की मुलांच्या भविष्यासाठी आणि शाळेसाठी मी नेहमी तत्पर असेन, हे सुद्धा आपल्याला थेट पाहायला मिळते का? आणि त्याचबरोबर थेट इथं मुलं सुद्धा बसल्यात, त्यांच्याशी सुद्धा आपण माहिती करणार आहोत. काय नाव आहे तुझे, कुठं राहतेस?
मी आदर्श सुनील आंबेडारे माझे नाव आहे. मी मानेगावी राहतो.
आज इथं शाळेच्या समोर तू बसलेला आहेस, तुझे आई वडील इथं आहेत का?
हो.
काय नेमकं इथं बसण्याचं काय कारण आहे, कशासाठी बसलाय तुम्ही?
आम्हाला सर नाही मिळाले आहेत म्हणून सर पाहिजे आम्हाला.
किती सर आहेत आता सध्या इथं?
2.
2 सर आहेत आणि आपण सर असून सुद्धा इथं ताला लावले आहेत आणि पालक सुद्धा आहेत, है ना?
हो.
कशाला बसले आहेत, किती दिवस असं बसणार राहणार आहे? तुझी काय मागणी आहे? तू शाळेच्या समोर बसलायस, मागणी काय आहे तुझी?
सर पाहिजे आम्हाला.
सर पाहिजे.
हो.
काय मागणी आहे तुझी बेटा?
सर पाहिजे आम्हाला. सर पाहिजे आम्हाला शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी सर पाहिजे. आता किती शिक्षक आहेत?
दोन.
आणि पाहिजेत किती तुम्हाला?
आणखी पाच, पाच किंवा तीन चालते.
तर मग काय असणार, तुम्ही आता इथं बसले आहात, हे केव्हापर्यंत बसून राहणार आहात आपण?
जेव्हापर्यंत सर नाही येतील तेव्हापर्यंत.
तर निश्चितच बघू शकता इथं लहान छोटे छोटे चिमुकलं मुलं आहेत, ते पण सांगत आहेत की आम्हाला शिक्षकांची गरज आहे, आम्हाला शिक्षक द्या, शिक्षक द्या. आणि थेट मुलांनी सुद्धा सांगितले आहेत की आम्हाला शिक्षक कमी असल्यामुळे आम्ही थेट शाळेच्या बाहेर ताला लावून इथं बसलेले आहेत. आणि काही नागरिक आहेत, सरपंच आहेत इथले आणि शाळा समिती अध्यक्ष आहेत, थेट माहिती करू आपण पाहू शकता. त्याच माध्यमातून इथं जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत त्यांच्या आंदोलन सातत्याने चालू असणार हे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. त्याच माध्यमातून जर या मुलांच्या भविष्याचा जर काही परिणाम पडते तर याला जबाबदार शासन प्रशासन राहील, हे सुद्धा त्यांनी मागणी ठेवलेली आहे. तर ही बातमी प्रसारित झाल्यानंतर काय ह्या बातमीची दखल घेणार काय वरिष्ठ अधिकारी किंवा ह्या शाळेला शिक्षक मिळणार काय, हे सुद्धा पाहण्यालायक असेल. तर तोपर्यंत पाहत राहा NewsPrabhat media. Saroj Kawade, Gondia.